मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी युवकांचे पूनम गेट येथे आत्मक्लेश आंदोलन. कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये कंत्राटी पद्धतीने लागलेल्या युवकांनी जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर शुक्रवारी दुपारी दोन वाजता आत्मक्लेश आंदोलन करून राज्य शासनाचे लक्ष वेधले. आम्हाला मुदतवाढ द्या ही एकमेव मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे. समन्वयक सचिन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. सहा महिन्यांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये राज्यातील लाखो बेरोजगार युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व शासकीय कार्यालयामध्ये सहा महिन्यांसाठी कंत्राटी पद्धतीने मासिक मानधनावर शासकीय कामामध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी नेमणूक करण्यात आली होती. आता या युवकांचा सहा महिन्याचा कार्यकाळ संपत आहे. त्यामुळे पुन्हा या सरकारने मुदतवाढ द्यावी यासाठी हे युवक आंदोलनाला बसले आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
हां, नमस्कार सर, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी आहे. सोलापूर एस टी महामंडळामध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून काम करत आहे. तरी आत्ता पाच महिन्याचा कार्यकाळ संपत म्हणजे सहा महिन्याचा एक पंधरा दिवस वीस दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. ट्रेनिंगचा पिरियड संपत आहे. तसंच माझी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की कार्यकाळ वाढवून द्यावा, मुदत वाढवावी आणि एकनाथ शिंदेंजी म्हणलेलं आहे ते योजना कायम चालू ठेवू, बेरोजगार होणार होऊ देणार नाही, अशीच मुख्यमंत्र्यांना माझी व सर्व प्रशिक्षणार्थींची विनंती आहे की युवा प्रशिक्षणार्थी आहे, पुन्हा हा पंधरा वीस दिवसानंतर बेरोज बेरोजगार होणार नाही याची मुख्यमंत्री काय मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्र शासनाने काळजी घ्यावी व मुदतवाढ करण्यात यावी ही नम्र विनंती.
माझं नाव शुभम धनंजय खाटमोडे. आम्ही सगळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत सोलापूर पूर्ण कौशल विकास हा योजना आहे, त्या अंतर्गत आम्ही सहा महिने झाले कार्यरत आहे. तर आमच्याकडे ऑलरेडी पहिल्यापासून जे दोन वर्षाचे सर्टिफिकेट आहेत, तरी योजनेचं मुदत वाढ व्हावी आमची ही मागणी आहे. आमची मुदत वाढ झाल्यास आम्हाला काहीतरी कामाचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचं नियोजन केलं पाहिजे. आम्ही जर का बेरोजगार झालो तर आम्ही पुढे काय करणार, हा सगळ्यात मोठा गंभीर विषय आहे. आमचा सरकारने कृपया करून आमच्या हात जोडून तळतळीची विनंती आहे की आमची मुदतवाढ झालीच पाहिजे. आम्ही बेरोजगार जर का झालो तर या यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करणार आहे पुढे. जर आम्ही टोटल साडेसात हजार विद्यार्थी सोलापूरमध्ये कार्यरत आहे आणि ग्रामीण बिमीन सगळे पकडून खूप सारे आहेत, अजून कमीत कमी चौदा पंधरा हजार जातील टोटल.
सोलापूर मुख्यमंत्री.
गीता सागर स्वामी. मी युवा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणामधनं दि चार पाच महिन्या अगोदर आमची निवड झाली. येत्या एक दोन महिन्यात आमच्या सगळ्यांची मुदत संपत येणार आहे. मी सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशास सामान्य प्रशासन विभागात काम करत असून मुख्यमंत्री साहेबांना अशीच विनंती करते की आमची मुदत वाढून द्यावी व आम्हाला काम करण्याचं अजून थोडी संधी मिळायला पाहिजे व आम्हाला कामाचा अनुभव पण मिळाला पाहिजे. या कामाचा उपयोग आम्ही पुढे जाऊन आमच्या पुढच्या आयुष्यासाठी उपयोगित करून घेऊया आणि कामाची मुदत वाढवून आम्हाला माननीय मुख्य साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांनी मदत करावी एवढीच अपेक्षा ठेवलो आम्ही. त्यासाठीच आम्ही आंदोलन उभं केलं आहे. जर ह्याची मदत मुख्यमंत्री साहेबांनी मुदत वाढवून नाही दिले तर आमचं आंदोलन अजून तीव्रपणे वाढेल आणि यात खूप लोक सहभागी आहेत. S T office, S T महामंडळ, जिल्हा परिषदचे लोक, महानगरपालिका, म्हणजे जेवढे काही साडेसात हजार विद्यार्थी प्रशिक्षणार्थी म्हणून सहभागी झालेले आहेत सगळे यात सहभागी होतील. मुख्यमंत्री साहेबांना अशीच खूप विनंती करतोय, एवढी पाच वर्ष महिन्यात आम्हाला मदत केलेली आहे, पुढची पण दोन मुदत वाढून आमची खूप सहकार्य करावे एवढीच नम्र विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.